नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा विषय आपला एवढा चिघडलेला आता दिसतोय की प्रत्येक ठिकाणी आता कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांनी आता सरकारला धारेवर धरलं आहे. त्याच्याही नंतर जर आपण गेलो तर आज सह्याद्री अतिथीगृहावर जी बैठक झाली त्यामध्ये बच्चू कडू हे शेतकऱ्यांच्या साईडनं होते, तर दुसरीकडे माणिकराव कोकाटे आणि अजून इतर मंत्री होते. आता या बैठकीमध्ये काय झालं नेमकं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघा, जो काही शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा विषय आहे, एकतर शासन काही फुकटात कर्जमाफी देत नाही आहे. सगळ्या ठिकाणी सामान्य जनतेपासून शेतकऱ्यांपर्यंत आधी शेतकऱ्यांकडून टॅक्स वसूल केला जात नव्हता, पण आता शेतकऱ्यांना देखील त्या स्लॅबमध्ये त्यांनी आणून सोडले. जसं की कुठलंही कृषीची जी काही अवजारं असो, फवारणी असो, खतं असो, बी बियाणे असो, यांना सगळ्यांना टॅक्स लावला. आता हा जो काही टॅक्स आहे, या टॅक्स जर आपण देत असू तर आपल्या सर्व शेतकऱ्यांना हा पैसा शेतकऱ्यांसाठी जो काही खर्च असतो, जो काही बजेट असतो, त्या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी वापरला गेला पाहिजे. पण तसं आपल्याला होत नाही आहे. जे यांनी यांच्या संकल्पपत्रामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 असं तीन वेळेस म्हणणारे फडणवीस आता कुठेतरी शेतकऱ्यांचे कर्जमाफी देण्यासाठी आखडता हात घेताना दिसत आहे. माणिकराव कोकाटे यांना ज्यावेळेस विचारण्यात आलं शेतकऱ्यांची कर्जमाफी का करत नाही आहे किंवा तुमचा शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा विचार नाही आहे का, त्यावेळेस माणिकराव कोकाटेंनी उत्तर दिलं, माझ्या साईडने मी कर्जमाफी करायला तयार आहे किंवा माझ्या हातात जेवढ्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी मी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी लावत आहे, पण त्याच्याही पुढे जाऊन माझ्या हाताच्या पलीकडे म्हणजेच मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, मंत्रिमंडळ असो, यांनी निर्णय घेणं अपेक्षित आहे आणि तोच निर्णय हे जे काही मंत्रिमंडळ आहे ते मंत्रिमंडळ घेत नाही आहे. आणि म्हणून मी शब्द देऊ शकत नाही की शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्की होईल का नाही. आता जे नेहमीप्रमाणे दुतंड दुपंडीपणा करणारे दुतोंडीपणा करणारे म्हणजेच मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं म्हणणारे राज्याचे आता मुख्यमंत्री, गृहमंत्री, जवळपास सर्व्हिस खातं आपल्या खिशात घेऊन फिरणारे मुख्यमंत्री हे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी आम्ही शब्द दिला आहे, तो शब्द पाळू, पण तो कधी पाळू असं आम्ही सांगितलेलं नाही आहे. म्हणजे येत्या पाच वर्षामध्ये कधीही शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करू, पण तुर्तास तरी करणार नाही असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं होतं की दोन ते तीन वर्ष शेतकऱ्यांची कर्जमाफी तर मुश्किलच आहे. मग या लोकांना थोड्याशा पण लाजा वाटत नाही आहे. शेतकरी राब राब राबून कष्ट करून शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही आहे, हमी भावाचे पैसे मिळत नाही आहे, भावांतराचे पैसे मिळत नाही आहे.
पीक विम्याचे पैसे हे सरकार देत नाही आहे, शेतकरी अतिवृष्टीचे पैसे खाऊन बसले. ओके, आणि इतर काही जे काही अजून बी बियाणे असतील, खतं असतील, यांच्यावर देखील शासन एवढा काही टॅक्स लावतो आहे की एकतर शासनाकडून शेतकऱ्याला मदत नाही आहे आणि वरतून हा टॅक्सचा बोजा. मग अशा कंडिशनमध्ये काय केलं जाणार? तर अशा कंडिशनमध्ये फक्त आणि फक्त आंदोलनच होणार. जे की बच्चू कडू यांनी सांगितलं की आम्ही संपूर्ण रास्ता रोकोपासून रेल्वे रोकोपर्यंत आंदोलन करणार आहेत आणि जोपर्यंत मुख्यमंत्री त्यांचा शब्द पाळत नाही, मुख्यमंत्री तर त्यांचा शब्द पाळणारच नाही असे त्यांनी स्पष्ट सांगितलं. आम्ही त्यांचा शब्द खरा करून दाखवू, आम्ही त्यांच्याकडनं कर्जमाफी घेऊ तरच आता शांत बसू. खरंच बच्चू कडूंसाठी एक धन्यवादच म्हणावं लागेल की जो काही लढा बच्चू कडू शेतकऱ्यांसाठी करत आहे. आता याच्यामध्ये अजून काही अपडेट येईल तर तो नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल मित्रांनो. धन्यवाद.